खजूर लागवडीसाठी कोणत्या प्रकारची जमीन पाहिजे? नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, तसं तर खजूर हे वाळवंटी पीक आहे आणि ते कोणत्याही जमिनीमध्ये येते. त्याला पाण्याची जास्त आवश्यकता लागत नाही. अगदी कमी पावसामध्ये देखील खजुराचे पीक येते. परंतु मित्रांनो, कमी पावसामध्ये येणारं पीक जरी असलं तरी पाण्याची आवश्यकता मात्र त्याला लागते. ज्यावेळेस त्याला फळधारणा होते त्यावेळेस बऱ्यापैकी त्याला पाण्याची आवश्यकता असते. आणि दुसरी गोष्ट, जमीन कोणतीही असो, अट फक्त एक आहे की पाण्याचा योग्य निचरा होणारी जमीन असावी. पाणी धरून राहता कामा नये. जमिनीमध्ये जर पाणी साचून राहिले तर झाडे वाळून जाऊ शकतात. त्यामुळे पाण्याच्या योग्य निचरा होणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये आपण खजुराची लागवड करू शकता. मी चोवीस बाय चोवीस फुटावरती फिफ्टी सिक्स झाडांची एक एकरमध्ये लागवड केलेली आहे आणि माझी जी जमीन आहे ती हलक्या ते मध्यम स्वरूपाची आहे, परंतु मी पाण्याची योग्य ती व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं माझे झाडं अगदी व्यवस्थित आहेत. मी शेततळे खोदलेले आहे. अगदी पावसाच्या पाण्यावर देखील तुम्ही बाग करू शकता, परंतु पाऊस नसेल तेव्हा किंवा फळ धरण्याच्या वेळेस त्यांना थोडंफार पाणी द्यावं लागेल, अशी व्यवस्था तुमच्याकडे असावी. मित्रांनो, आपण किमतीविषयी बोलायचं झालं तर चार हजार तीनशे पन्नास रुपयाला मला मादी प्लांट मिळालेला आहे आणि पाच हजार सहाशे रुपयांना मला नराचा प्लांट मिळालेला आहे. सध्या तरी या झाडांना सबसिडी नाही, त्यामुळे खजुराचे रोप जे आहे ते महाग आहे आणि सर्वसामान्य शेतकरी त्याची लागवड करू शकत नाही आणि ती योग्य देखील आहे. सर्वसामान्य शेतकरी जर त्याची लागवड करत असेल आणि उद्या जर त्या पिकाला भाव मिळाला नाही तर शेतकऱ्याचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे ठीक आहे, जे मोठे शेतकरी आहे ते लागवड करतात, त्यांना काही नुकसान होणार नाही, कारण त्यांच्याकडे जमीन देखील जास्त असते. जमीन पडून जरी राहिली तरी त्यांना काही फरक पडणार नाही, परंतु सर्वसामान्य शेतकरी मात्र ते नुकसान सहन करू शकणार नाही. मित्रांनो तुम्हाला मित्रांनो तुम्हाला फळबाग लागवड जसे की आंबा, खजूर, सीताफळ याविषयी कोणतीही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला विचारू शकता. धन्यवाद.